हा नमस्कार. हो का आता आम्ही ही जे हो का ही ऊस, हे ऊस लावायचा आहे बघा 86032. तरी पाला बी काढायचा चालू आहे सध्या. आणि हो का ही अशा प्रकारे आम्ही तोडतो ही ऊस. तरी हो का ही दोन डोळ्याची लागण आहे आमची. हो का ही अशा प्रकारे ऊस आहे. ही 86032चा ऊस आहे बघा तुम्ही. आणि 4.5 फुटी सरी काढलेली आहे. तर आता ही याची पाला काढून ही चालू केलंय बघा ही दोन डोळ्याचं बेणं तोडायला. तरी आज आम्ही हे असला आम्ही जरा लाल झालेला बी काढतोय बघा. या अशा प्रकारचा उजे आहे ना किडका, ते काढून टाकला म्हणजे काय होत त्याचा ते डोळा खराब असतो. तर एक एकराची लागण आहे आणि सध्या आमच्याकडे लाईटच गेलेली आहे, त्यामुळे आम्ही ऊस तोडायला लागलोय. आणि लाईट आल्यानंतर आता लागण चालू करायची बघा. तरी पण दाखवा तुम्ही. नमस्कार.